तर मित्रांनो, आता जातो आम्ही थीम पार्कला. पटेलच्या इकडून, पटेलच्या इकडे आम्ही रिक्षा बोलवली या काकांची. ते सगळे बसू आम्ही टमटममध्ये आणि नंतरला हा रस्ता गेला लेफ्ट साईडून थीम पार्कला. तिथून आम्ही जाऊ, डायरेक्ट जाऊ थीम पार्कमध्ये. थीम पार्कमध्ये बघूया शूटिंग वगैरे करायचं भेटली तर. हा बघा, हाय बोल, हाय बोल बाबू, हाय बोल की. <laughs> पळायला. चला डायरेक्ट भेटतो थीम पार्कला. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचलेलो साई तीर्थ म्हणजेच थीम पार्कला. तुम्ही बघू शकता, हे बघा साई तीर्थ. आता इथे आम्ही तिकीट वगैरे काढले, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल वगैरे देतो. आता इथे एंट्री वगैरे करूया आपण. शो वगैरे आहे. टोटल 4 तासाचा शो आहे आमचा. चष्मा मला आत्ता भेटलं तर हर्षने आत्ता काढला पाहिजे, मला वाटलं चष्मा वगैरे नसणार म्हणून. तर आता आम्ही इकडे फोटोशूट वगैरे करू नंतर, नाही तर आत्ता करू. ऊन वगैरे मस्त, उन्हात चांगले फोटो येतात एकदम रावसमध्ये. ते बघा एकदम फुल राजेशाहीसारखे एकदम त्या लोकांनी बनवलं आहे. चला मित्रांनो, आता आपल्या हातात बँड हे केलेले आहेत, बांधलेले आहेत. आता इकडे आम्हाला मूवी बघायला जाऊ. चला, आता आम्ही थिएटरमध्ये बसलोय. हे बघा, शो आता चालू आहे लवकरच. चला, त्या बँडवरती हे लोक क्लिक करतात, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलोय ना त्या त्या ठिकाणी क्लिक करतात. चला. मराठी ॲक्टर आहे माहिती आहे ना कोण? कुठला? हा नाही रे,
चांद,
सिरियलमध्ये कामं करतो.
यहाँ आओ मेरे पास.
बाईसा माँ. हाँ, सचमुच मेरी माँ हो.
साई.
मालसा.
प्रसाद.
खंडोबा का प्रसाद लाए हो ना?
हाँ साई.
लाओ. अल्लाह मालिक है.
प्रकट हुए थे जैसे साई, निकल गए किस ओर, बांध गए भक्तों के मन में श्रद्धा की एक डोर.
पंच तत्व हो वश में जिसके, उसको क्या घर बार, उसे तो अनुकूल।
तू ठीक हो गया, तू ठीक हो गया बच्चा.
साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा.
बाबा, बाबा, मुझे माफ कर दीजिए बाबा, मुझे माफ कर दीजिए. वैसे तो मैं माफी के लायक भी नहीं हूँ, पर आप तो प्रभु हो, मुझे माफ कर दो प्रभु.
साई बाबा, साई बाबा,
बोलो बोलो साईनाथ महाराज की.
बाबा, बाबा के पैर छुओ। बाबा आशीर्वाद दीजिए.
मैं स्वयं शिर्डी गया था.
गया नहीं मैं यहीं हूँ अपने भक्त जनों के साथ. दर से मेरे कभी न कोई लौटे खाली हाथ.
तर मित्रांनो, आता मी हा फ्रीवाला टॅटू काढतो इकडे, म्हणजे असं छापा, हे बघा, छापा लावतो. या हातावर काढा. हा, या हातावर डोळ्याच्या हातावर. असं पण. मित्रांनो, आता नेक्स्ट शो आहे लंका दहनचा. बघूया, 5D show आहे आता, 5D show. तर बघूया लंका दहनचा. चला. तर मित्रांनो, हे बघा लंका दहनचं, हे बघा, बघू शकता तुम्ही. तिथे आम्हाला हे करून दिलं. चला जाऊया आता 3Dचे चष्मे घेऊया. हे बघा. चलो जय भाई, देखो फुल ऑन ऑन फायर. मित्रांनो, बघा आणि मस्त गॉगल बिगल घालून चेअर वगैरे बघू शकता. म्हणजे बघू शकता तुम्ही कसे आहेत ते, कशा प्रकारचे चेअर आहेत. इकडे मस्त असं हँडल वगैरे पकडायला आणि समोर असं 5Dचा 5D glass show, please wear 3D glasses. तर चला बघूया आता आपण.
बोलो बजरंग बली की. पवन पुत्र हनुमान की.
संपला संपला.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.